नितेश राणेने देखील त्यांची जीभ जाग्यावर ठेवायची की नाही ते आम्ही बघू असं म्हटलेलं आहे. एकूणच आता भाजप जरांगे पाटलांवर तुटून पडल्याचं पाहायला मिळते देवेंद्र फडणवीसांच्या आरोपानंतर.
नाही, आता याच्यानंतर काय झालेलं आहे की निवडणुकीच्या तोंडावर वास्तविक अशी समाजा समाजामध्ये तेढ वाढवणं योग्य नाही आणि प्रत्येकानं आपापल्या भाषेवर संयम ठेवला पाहिजे, मर्यादा पाहिजे. ज्या पद्धतीने मंडळी बोलतायत ते खरोखरच खेदजनक आहे आणि सगळ्यांनीच त्यांनी समाजा समाजामध्ये तेढ वाढवायची नसेल तर संयम ठेवण्याची आवश्यकता आहे.
आणखी एक प्रश्न म्हणजे तिसरी आघाडी आता पुन्हा एकदा जोर धरू लागली. बच्चू कडू असतील त्यांनी वक्तव्य केलं, राजू शेट्टी यांना सोबत घेण्यासंदर्भात, प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्यासंदर्भात तिसरी आघाडी स्ट्रॉंग होताना पाहायला मिळेल.
मी यापूर्वी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं की या वेळेला बहुरंगी लढती होती, आता कोणी थांबायला तयार नाही. एकूण आता आठ दहा पक्ष झालेले आहेत. तिसरी आघाडी होईल, चौथी आघाडी होईल. आता ह्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारच उमेदवार उभे राहतील.
पण ते महायुतीतले घटक पक्ष आहेत बच्चू कडू.
नाही, ठीक आहे ना. आता हे बघा, बच्चू कडूंचे दोन आमदार आहेत, एक ते स्वतः आहेत आणि दुसरे एक आहेत. त्यांनी काही दिवसापासून वेगळी भूमिका घेतली आहे आणि तिसरी आघाडी ते करू शकतात.
खरं तर सत्तेमध्ये सहभागी होण्याच्या ज्यावेळी चर्चा सुरू होत्या त्यावेळी अजित पवार वेश बदलून दिल्लीला गेले अशा पद्धतीची टीका किंवा तशा पद्धतीचा दावा केला जातोय. मात्र अजितदादा या सगळ्या दाव्याचा आता इन्कार करतायत. काय नेमकं त्यावेळी घडलं होतं किंवा काय?
नाही, अजितदादा ते शिवसेना गटाचे एक नेते आहेत आणि त्यांनी उघडपणानं पाठिंबा दाखवण्याचं धाडस दाखवावं. मला वाटतं यामुळंच माझ्या या विधानसभेच्या निवडणुकीत बळकटी प्राप्त होईल आणि मला हत्तीचं बळ मिळेल.
कागलमधून आपणच आमदार होणार तर समरजित म्हणतात मी मीच आमदार होणार, तर काय नेमकं भावना?
नाही, ते जनता ठरणार ना.
भाजप
पंचवीस वर्षाच्या प्रत्येकाला पुढे उमेदवारीचा अर्ज भरण्याचा अधिकार आहे.
पण जे बंडखोरी ज्यांनी ज्यांनी केलेली आहे अशा बाबतीत शरद पवार गट आक्रमक किंवा त्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. समरजित घाटगे यांच्याशी देखील शरद पवार गटानं संपर्क साधल्याची चर्चा सुरू आहे. अपेक्षित प्रतिसाद अजून दिलेला नाही, पण तशा चर्चा सुरू.
आता तुम्ही त्यांना विचारला पाहिजे प्रश्न, मला काय विचारताय? माझं काय सांगितलेलं आहे, अजित पवार गट घड्याळ चिन्ह, माझा प्रचार सुरू झालेला आहे.
हां.
माझ्या विरुद्ध कोण आला मी याची चिंता करत नाही, हे आधी सांगितलेलं आहे ना.
हसन मुश्रीफ हे नेहमी कागल विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत लावतात, त्यासाठी संजय बाबांना मदत करतात असं एक चर्चा गेल्या निवडणुकीपासून आहे. पण काल हा
सहा निवड सहा निवडणुकीमध्ये फक्त तिरंगी दोन वेळा झालेली आहे, चार वेळा एकाच एकच लढत झालेली आहे.
आता संजय बाबा यांनी माघार घेतल्यानंतर पुन्हा एकदा एकाच एक निवडणूक होईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही होणार, एकाच एकच एकाच एक होऊ दे, तिरंगी होऊ दे, चौरंगी होऊ दे, मी आमदार होणार आणि राज्यात मंत्रिमंडळामध्ये आहे.
आणि
साहेब, अ, अबू आझमी आज कोल्हापूर दौऱ्यावर आलेले आहेत. ते पुन्हा एकदा विशाळगडाकडे जाऊन तिथली पाहणी करणार आहेत. कुठेतरी शांत झालेलं प्रकरण पुन्हा पेटवायचा प्रयत्न होत नाही का?
नाही, आता त्यांनी जाण्याची काही आवश्यकता नाही. मी पालकमंत्री म्हणून त्याला विनंती करेन, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तिथे जाऊन आलेले आहेत, पालकमंत्री म्हणून मी स्वतः जाऊन आलेले आहेत, काँग्रेस पक्ष जाऊन आलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आले, अनेक पक्ष जाऊन आलेले आहेत. त्यांना आता पूर्णपणे शांतता आहे. आता त्यांनी शांतता बिघडवण्याचा प्रयत्न करू नये.
साहेब, एक प्रश्न की समरजितसिंह घाटगे राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या मुश्रीफ गटाकडून पेरल्या जात असल्याचा आरोप आता समरजितनी केलेला आहे. काय?
नाही नाही, आम्ही काही आरोप कुणावर केलेला नाही, आम्ही चर्चासुद्धा करत नाही.
अनिल देशमुख आणि श देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पेनड्राईव्ह वॉर सध्या पाहायला मिळते, कसं बघ?
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.